नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. किती दिवसांनी मी हे वाक्य म्हणतीये, भरपूर गॅप पडलेला आहे मला माहिती आहे, तरीसुद्धा मध्ये आधे एक दोन शॉर्ट्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि का गॅप पडला आपल्या मोठ्या व्हिडिओजमध्ये हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर काही दिवसांपूर्वी माझ्या आवडत्या लेखिका डॉक्टर मीना प्रभू गेल्या, ज्यांची सगळी पुस्तकं अक्षरशः मी त्यांची पारायणं केलेली होती आणि मला खूप आवडतात त्यांची प्रवास वर्णनं. आणि त्यानंतर माझे आजोबा गेले, बेळगावचे आजोबा, माझ्या आईचे वडील, ज्यांना मी आत्ताच ज्यावेळी भारतात आलो होतो आम्ही लग्नासाठी तर त्यावेळी त्यांना भेटलो होतो. तर तेही गेले, वयसुद्धा त्यांचं जास्त होतं, अंथरुणाला खिळून होते. तर अशा दोन गोष्टी घडल्यामुळं थोडंसं वाईट वाटलेलं, खूपच जास्त वाईट वाटत होतं आणि काहीच करावंसं वाटत नव्हतं व्हिडिओ वगैरे त्यामुळं. पण शो मस्ट गो ऑन, पुन्हा सुरुवात कधीतरी तर करावी लागणारच आहे. तर आज पुन्हा व्हिडिओला सुरुवात करतीये. खूप दिवसांपूर्वी एका ट्रिपचा प्लॅन झाला होता. खरं तर ट्रिप नाही म्हणता येणार, पण आवीच्या ऑफिसच्या निमित्तानं आम्ही निघालेलो आहोत एके ठिकाणी, दुसऱ्या देशात निघालेलो आहोत. पण आता या व्हिडिओमध्ये मी त्या देशाचं नाव सांगणार नाहीये. पुढच्या व्हिडिओमध्ये जाताना मी तुम्हाला ते नक्की सांगेन, कारण थोडासा सस्पेन्स राहावा म्हणून, बाकी काही नाही. तर अशा देशात निघालेलो आहोत की जो भारतासारखाच आहे, वातावरणाच्या दृष्टीनं भारतासारखा आहे, भारतासारखं माणसं साधारण दिसायला तिथली भारतासारखी आहेत आणि मेन म्हणजे आता आम्हाला आंबेसुद्धा तिथे खायला मिळतील. तर मला वाटतं एवढ्या क्लूवरून तुम्ही सहज गेस केलेला असेल. जर तुम्हाला कळलं असेल की मी कोणत्या देशाविषयी बोलतेय तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचीही तयारी सुरू आहे. एखाद्या ठिकाणी फिरायला जायचं 2-3 दिवसांसाठी म्हटलं तरी आपली किती दिवस आधीपासून तयारी असते. पण आता अशी आता भारतात आलो त्यावेळी लिटरली एका रात्रीत सगळी तयारी केली होती, बॅग्स पॅक केल्या होत्या. त्यामुळे मला असं वाटतं आमची इतकी प्रॅक्टिस झाली की उद्या आम्ही निघणार आहोत, 15 दिवसांसाठी तिकडे असणार आहोत, 2 आठवड्यांसाठी साधारण. आणि आमची आज तयारी सुरू आहे आणि इतकी मुळापासून तयारी सुरू आहे की लिटरली टॅग्स काढण्यापासून <laughs> तयारी सुरू आहे आणि मग बॅग पॅक करायची आहे. तर मला असं वाटलं की हा जो बॅकपॅकिंगचा व्हिडिओ आहे हा तुमच्यासोबत शेअर करावा, कारण याच्या आधी गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ केला होता बॅकपॅक करतानाचा, जो की आपण नायगरा, न्यूयॉर्क तिकडे गेलेलो ना तेव्हा केली होती. आणि त्यावेळी अजिबात मला नॉलेज नव्हतं की कशी बॅकपॅक करायची असते. पण हळूहळू मी असले क्यूब्स मागवले जे की पॅकिंग क्यूब्स असतात अशा टाईपचे, आणि याच्यामध्ये मग व्यवस्थित पॅकिंग करता येतं आणि हे आपण असेच्या असे ठेवून बॅग व्यवस्थित पॅक करू शकतो. त्यानंतर यावेळी ना मी हे सुद्धा मागवले, ही एक किट मागवलेली होती ज्याच्यामध्ये हे ट्रॅव्हल साईज कंटेनर्स आहेत, कारण आता ह्या प्रवासात आम्हाला मोठी बॅग अलाव नाहीये, तर फक्त केबिन बॅग्स अलाउ आहेत. अशा 3 केबिन बॅग्स, तिघांच्या 3 आणि तिघांच्या बॅकपॅक्स, एवढंच सामान, एवढंच लगेज अलाउ आहे. तर अशा प्रकारचे जे ट्रॅव्हल साईज कंटेनर असतात सिलिकॉनचे, तर ते मी ऑर्डर केलेले आहेत. त्यामुळं हे जे ट्रॅव्हल इसेन्शियल्स आहेत ते छोट्या प्रमाणात मला कॅरी करता येतील, कारण केबिन बॅगमध्ये ते 100 mlच्या वर अलाउ नसतात त्यामुळं. आणि हे क्यूब्स मी म्हणाले तसे की हे पण आत्ता पॅक करतीये. आणि विषय असा आहे की आत्ता इथे अजूनही तापमान जे आहे तर ते मधूनच निगेटिव्ह होतंय, मधूनच पॉझिटिव्ह होतंय. आज सकाळी तर फील्स लाईक 15 होतं. मार्च आता संपेल थोड्या दिवसांनी, तरी सुद्धा अजूनही इथलं वातावरण असंच आहे, फार काही छान झालेलं नाहीये. फक्त मध्ये आधी एकदा दोनदा 20ला टच करून वगैरे आलं तेवढंच. त्यामुळं इथं आम्ही समरचे कपडे काहीच घेतले नव्हते किंवा वर काढलेले नव्हते. आणि बिलवचे तर साईज सतत वाढत असते, त्यामुळे कपडे घेऊन ठेवू शकत नाही, 2-4 महिन्यांनी साईज बदलते. पण आता अशा ठिकाणी चाललंय, भारतासारखं वातावरण म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की तिथं थंडीचे कपडे किंवा कोट वगैरे असं घालून काही फायदाच नाहीये. मग त्याच्यासाठी आम्हाला आता शॉपिंग करावी लागली. शॉपिंग करताना सुद्धा मला असं वाटलं होतं की एक व्लॉग करावा, पण मी म्हणाले तसं की त्यावेळी तो उत्साह अजिबात नव्हता. कोल्स नावाचं दुकान आहे, मी तुम्हाला नेहमी सांगत असते, आणि तिथं क्लिअरन्समध्ये खरंच खूप छान ब्रँडेड चांगली टिकणारी कपडे मिळतात मला सुद्धा, आवीला सुद्धा आणि बिल्वला सुद्धा. तर सगळी खरेदी जवळजवळ आम्ही तिथूनच केलेली आहे. बिल्वासाठी सुद्धा खूप छान समरचे कपडे मिळालेले आहेत. आत्ता भारतात येण्यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला आठवत असेल आम्ही टेक्सासला गेलो होतो आणि टेक्सासमध्ये जाण्याआधी त्याला थोडेफार कपडे घेतले होते. तर 2-3 महिन्यातच जसे भारतातून आम्ही परत आलो तेव्हा घेतलेले कपडे त्याला आता बसेनसे झाले. ते एकही त्याला असं व्हायला लागलं की भराभर उंची वाढत असल्यामुळं ते आखूड व्हायला लागले कपडे. त्यामुळे सतत 2-4 महिन्यांनी नवीन कपडे घ्यावे लागतायत आणि या ट्रिपसाठी म्हणून तर ते घ्यावेच लागले. जिथं जाणार आहोत तिथं फिरण्याची ठिकाणं कोणती आहेत, काय आहेत ते तर मी तुमच्याशी शेअर करत राहीनच, कारण माझ्यासाठी सुद्धा हा नवीन अनुभव आहे. खरं तर मला असं वाटतंय की मी तिथं जाऊन आले यापूर्वी, कारण मीना प्रभूंनी त्या देशाविषयीचं एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि ते वाचल्यावर आपल्याला असं वाटतं की आपण तिथली सफर करून आलेलो आहे. त्यामुळे मी जास्त एक्सायटेड आहे या ट्रिपसाठी. कंटिन्यू बोलते का मी फारच?
तू 10 मिनिटं झालं तेच ओपन करते.
एकच ओपन करते का? <laughs> मी म्हणते 10 मिनिटं झालं मी फक्त हेच ओपन करते. बोलण्याच्या ओघात मी हा काय असेल, हा ते म्हणून मला ते केअरफुली करावं लागतंय, कारण सॉक्स कापले ना मी तर मला आता दुसरे सॉक्स नाहीयेत, नाहीतर सगळाच खोळंबा व्हायचा माझा.
दे इकडे, मी करून देतो ते. त्याला एक हे असेल मध्ये तंगूस.
त्यासाठी एक मिनिट आवी ते मला उघडून देतोय. ते मध्ये तंगूस आहे आणि ते केअरफुली कापावं लागतंय.
Here you go.
Thank you.
हे 3-3 4-4 कसे जोड आहेत रे हे? पांढरे सॉक्स लगेच मळतील त्यामुळं.
पांढरे घेऊच नको.
हे घेते दुसरे, हे चांगले आहेत. आपली पहिल्यापासूनची टेंडन्सी, मळखाऊ कलर पाहिजेत.
मी चांगला अनुभव घेतला ना यावेळी.
हो.
एवढे चांगले वाईट नाही.
मला याचा एक जोड, याचा एक नाही सापडत आहे. हा, thank you. चला, सॉक्स माझे झालेले आहेत. म्हणजे एवढा वेळ बडबड करून, एवढा वेळ बडबड करून मी काय केलं तर फक्त <laughs> हे कापण्यात वेळ घालवला आणि तेही पूर्ण कापले नाहीयेत.
आता कापतो तंगूस. ते फक्त तंगूस काढ.
बिल्लू इकडे ये. आणि बिल्लूनी ना तिकडे न्यायला खेळण्यासाठी काय घेतलंय आपण दाखवूयात. इकडे, इथं दाखव.
व्हिडिओ.
Look, I labeled them.
इथं उभारून दाखव काय घेतलंयस.
Look.
Walkie टॉकी घेतलंय बिल्वनी.
काय घेतलंय ते? काय?
Look. I labeled them.
काय काय लेबल केले?
काय काय लेबल केलंय सांगा.
Pro, Pro Max.
Pro Max आहे त्याचा, एक प्रो मॅक्स आहे आणि एक प्रो आहे.
नावं मागे आहेत.
Oh, but they have the same features and the Pro Max can do this.
असं आहे का?
Yeah.
Okay okay, छान आहे. आणि या प्रवासासाठी अजून विशेष तयारी काय केली आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आम्ही टॅग घेतलेला आहे, एअर टॅग, जो की बिल्वला लावता येईल, म्हणजे तो इकडे तिकडे लांब गेला आमच्यापासून, हरवला वगैरे तर थोडक्यात तर लगेचच सापडावा, कारण गर्दीचं ठिकाण असणार आहे. आपल्या मुंबईच्या दुपटीपेक्षा मोठं क्षेत्रफळानं असणार असं ते शहर आहे जिथं आम्ही आता निघालेलो आहोत. त्यामुळं सुरक्षेची काळजी आम्हाला खूप घ्यावी लागणार आहे. तिथं थोडंसं सुरक्षेच्या दृष्टीनं आम्हाला सगळ्यांनीच सांगितलेलं आहे की सांभाळून राहा म्हणून. त्यामुळे ही विशेष तयारी या ट्रिपमध्ये केलेली आहे. डॉक्युमेंट्स सगळे बरोबर घेतलेले आहेत आणि आवीला तिथे, आवीचं ऑफिस आहे तिथं, त्यामुळे त्याला ट्रेनिंग द्यायचं आहे तिथं, हे महत्त्वाचं काम आहे, त्याच्यासाठी खरं तर चाललोय. आधी तर आवी म्हणत होता मी एकटाच जातो, पण परत असं वाटलं की 2 आठवड्यांसाठी जाणार तो आणि या निमित्तानं दुसरा देश बघायला मिळेल, त्यामुळं तुम्ही माझ्यासोबत चला असं तो म्हणाला. त्यामुळं तिघांनीही जायचं असं आमचं ठरलेलं आहे. तर मला असं वाटतं की बोलता बोलता पॅकिंग करणं मला शक्य होत नाहीये, त्यामुळं आणि उद्या सकाळी निघायचंय, 5:30 वाजता घरातून निघायचंय, तर हेच महत्वाचं तुम्हाला सगळं सांगायचं होतं. आणि मला असं वाटतंय की या ट्रिपमधले जास्तीत जास्त ब्लॉग, जसे मी भारतात आले होते तेव्हा किती ब्लॉग्स तुमच्याशी शेअर करत होते, तर तसाच या ट्रिपमध्ये सुद्धा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे की रोज नवीन मला जे काही बघायला मिळेल, नवीन जी माहिती मिळेल ती सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर आता इथून पुढे भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.